नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेच्या 5 एप्रिलच्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता नानांनी सांगितलेलं असतं की ज्यांनी मला ढकललेलं आहे त्यांनी गुन्हा कबूल करावा. तेव्हा ऐश्वर्या तिचा गुन्हा कबूल करते. त्यानंतर आता जानकी तिला सांगते, तू नानांना ढकललं, ऋषिकेशवर खोटा आळ आणला, आता बस झालं. आणि असं म्हणून ती तिला घरातनं बाहेर काढते. तेव्हा तिथे सयाजीराव आलेले असतात आणि जानकी म्हणत असते, थांबवा ना हिला. त्यानंतर आता सयाजीरावांच्या अंगावरच ती तिला ढकलते आणि म्हणते की साडी चोळी देऊन मी हिला हिची पाठवणी करते आहे. यापुढे जर माझ्या घराकडे, माझ्या माणसांकडे वाकडी नजर करून बघितलं ना तर मात्र तुला डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्येच पाठवेल, असं ती सांगू लागते. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश आणि जानकी हे दोघेही जण सयाजी आणि ऐश्वर्यासमोर दोन्ही हात जोडता आणि आता निघा इथनं असं सांगतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.